पाली भाषेला अभिजात भाषेचा दर्जा प्राप्त झाला असल्याने पाली भाषेच्या प्रचार आणि प्रसारासाठी पद्मपाणी फाउंडेशन संचलित अभिजात पाली भाषा संशोधन प्रशिक्षण संस्था, पुणे यांच्या वतीने तसेच सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या पाली आणि बौद्ध अध्ययन विभागाच्या सहकार्याने शनिवार दिनांक 1 फेब्रुवारी 2025 रोजी सकाळी 10:30 ते संध्याकाळी 6 या वेळेत सावित्रीबाई फुले सभागृह, भवानी पेठ, पुणे येथील अखिल भारतीय पाली साहित्य संमेलनाचे आयोजन करण्यात आले आहे.
सर्वांना सविनय जय भीम. पुण्यामध्ये 1 फेब्रुवारी रोजी सावित्रीबाई फुले सभागृह, भवानी पेठ या ठिकाणी पाली भाषेला जे अभिजात क्लासिकल भाषेचा दर्जा मिळाला आहे, त्या अनुषंगाने महाराष्ट्रामधील पहिले अखिल भारतीय पाली भाषेचं संमेलन होत आहे. या भाषेच्या संमेलनामध्ये आपल्या पुणे सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाचे पाली भाषेचे विभाग प्रमुख माननीय देवकरजी, त्याचबरोबर त्यांचे सर्व विभागाचे पदाधिकारी व पद्मपाणी फाउंडेशन यांच्या संयुक्त विद्यमाने हे अखिल भारतीय पाली संमेलन होत आहे. या संमेलनाला प्रामुख्याने जगभरातील नामवंत पाली भाषेचे अभ्यासक हे या ठिकाणी येणार आहे आणि पाली भाषेवरती सविस्तर आणि सखोल असं चर्चासत्र या ठिकाणी आयोजित केलं गेलेलं आहे. याचं उद्घाटन हे आपल्या पुणे महाराष्ट्रातील सांस्कृतिक विभागाचे सचिव डॉक्टर अतुल पाटणे हे स्वतः करणार आहेत आणि प्रमुख अतिथी म्हणून संपूर्ण जगामध्ये जेवढ्या क्लासिकल भाषा आहेत अभिजात दर्जाच्या, त्याचे अभ्यासक जर्मनीमधील डॉक्टर जेम्स हार्टमन हे स्वतः उपस्थित उद्घाटक म्हणून राहणार आहे आणि त्यांचे अनमोल विचार पाली भाषेबद्दलचे आपल्या सर्वांना देणार आहेत. त्याचबरोबर या कार्यक्रमाचा अध्यक्ष डॉक्टर उज्ज्वल कुमार, जे पाली विभाग प्रमुख कलकत्ता विद्यापीठाचे आहेत, ते भूषवणार आहेत. प्रमुख उपस्थितीमध्ये डॉक्टर महेश देवकर हे स्वतःच आहे, डॉक्टर राहुल राव आहेत, RV Singh आहे, डॉक्टर रमेश कुमार आहे, दीपक चांदणे आहे, धम्मदीप वानखेडे आहेत आणि या सर्व प्रमुखांच्या उपस्थितीमध्ये तसेच बार्टीचे जे DG आहेत वारे साहेब हे या ठिकाणी आहेत, प्रशांत वाघमारे आपले सिटी इंजिनियर ते देखील प्रमुख उपस्थितीमध्ये असणार आहे. या सर्वांच्या अनुषंगाने जी भाषा भारतामध्ये पूर्वी जी बोली भाषा होती, प्रचलित भाषा होती आणि संपूर्ण जगामध्ये ह्या पाली भाषेचे शिलालेख फक्त सापडतात. ह्या पाली भाषेचे तुम्हाला जे शिलालेख सापडतात ते बौद्धकालीन संस्कृतीचे आणि सम्राट अशोकांनी 80,000 बौद्ध विहारांमध्ये, स्तूपांमध्ये आणि लेण्यांमध्ये जे कोरलेलं आहे, त्या भाषेशी आपली भाषा, मातृभाषा जी आहे त्याच्याशी अवगत करण्याकरता पाली भाषेचं महत्त्व हे आपणा सर्वांना माहिती होणार आहे. आपणा सर्वांच्या माहितीकरता सांगतो की जे जनगणना झालेली आहे त्याच्यामध्ये भाषेबद्दल बोललं गेलं तर पाली भाषा ही कोट्यावधी नागरिक बौद्ध लोक हे बोलत असतात. त्यांच्या सर्व गाथा हे पालीमध्ये आहे. बौद्ध संस्कृती ही पालीमध्ये आहे. त्यांचं वाङ्मय हे पालीमध्ये आहे. तसंच बौद्ध जेवढ्या रिलिजियस ॲक्टिव्हिटीज आणि फंक्शन्स आहे त्या सर्व गाथा ह्या पालीमध्ये आहे आणि ह्या सामुदायिकरित्या बोलल्या जातात. त्यामुळं पाली भाषा ही सर्वजण बोलत असताना देखील आपल्या भारतीय जनगणनेमध्ये पाली भाषा बोलणारी लोक हे शून्य दाखवलेले आहे. तर ही खेदाची बाब आहे आणि एका प्रकारे हे सांस्कृतिक अतिक्रमण आहे. आणि म्हणून जी आपली बौद्ध संस्कृती आहे, जी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला दिलेली आहे, त्या बौद्ध संस्कृतीचं, पाली भाषेचं एक पुनर्जीवन किंवा अस्तित्व परत निर्माण करण्याकरता जे केंद्र सरकारने पाली भाषेला जो अभिजात दर्जा दिलेला आहे, त्या अनुषंगाने ही भाषा परत एकदा आपल्या ह्या देशामध्ये त्याची माहिती व्हावी आणि ती भाषा अनेक जण बोलतायत ही जनगणनेमध्ये देखील नोंद व्हावी, जेणेकरून जगभरामध्ये आज आपण पाहतो पाली भाषेवरती बौद्ध संस्कृती ही काय एका देशामध्ये नाहीये, 100 पेक्षा जास्त देशांमध्ये बौद्ध संस्कृती आणि पाली भाषेचं ज्ञान आहे. जी भारतामध्ये उगम पावलेली भाषा आहे, तीच लोप पावलेली भाषा परत एकदा पुनर्जीवन करण्याचा एक छोटासा प्रयत्न या ठिकाणी आम्ही करत आहोत. मी या ठिकाणी सर्व मान्यवरांना विनंती करतो की आपण न विसरता 1 फेब्रुवारीला सकाळी 10 वाजल्यापासून सायंकाळी 5 पर्यंत या ठिकाणी आपण यावं आणि ह्या पूर्ण जी काही संस्कृती आहे त्याचा लाभ घ्यावा.